Sindhudurg जिल्ह्यातील नावाजलेली मूर्तिशाळा म्हणजेच दोडामार्ग तालुक्यातील श्री मंदार कला केंद्र व मूर्तिशाळा सासोली. या मूर्तिशाळेत गेली अनेक वर्ष काम करणारे मूर्तिकार तथा नाट्यकर्मी श्री गणेश ठाकूर यांच्याशी आम्ही खास बातचीत केली. या दरम्यान त्यांनी हा व्यवसाय करत असताना कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागते, कशाप्रकारे ग्राहकांना खुश ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, त्याचप्रमाणे मूर्तिकारावरती सध्या जी आव्हानं आहेत याच्यावरती कशी मात करावी, त्याचप्रमाणे शासनाने सुद्धा या मूर्तिकारांच्या निवृत्तीनंतर त्यांना कशाप्रकारे सहाय्य करावे हे आपल्या खास शैलीत सांगितलं आहे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
त्यांची ही संपूर्ण मुलाखत फक्त आणि फक्त डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजच्या प्रेक्षकांसाठी.
ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशार दोरा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशार दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक्कमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशा चिक्कमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशी तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग. तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग, मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग. अशी चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग, चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा.
नमस्कार
हं.
ठाकूर साहेब, पुन्हा एकदा आपलं डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजवरती स्वागत. गणपतीला अवघे पाच ते सहा दिवस राहिलेले आहेत. अशात आपल्या शाळेत बघितलं तर हजारो गणपती आज या ठिकाणी आहेत आणि या सगळ्यावरती मात करून प्रत्येक वर्षी काहीतरी जे गणेश भक्त असतील किंवा तुमचे जे ग्राहक आहेत त्यांना नवीन देण्याचा तुमचा नेहमीच घाट असतो. तर अशा वेळी आज तुम्ही या शाळेत नवीन काय केलेलं आहात आणि त्याला ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतो आणि सध्याची जी महागाई आहे त्या महागाईवरती तुम्ही मात करून ते ग्राहकांपर्यंत कसं पोहोचवता?
ग्राहकांची हौस तर आहेच आणि नवीन म्हणत असाल तर अ, सातत्याने नाविन्य शोधणे हा आधी माझा मूळ स्वभाव आहे आणि त्यानुसार जर मार्केटमध्ये आपल्याला टिकून राहायचं असेल तर नाविन्य हे शोधलं पाहिजे. पण कुठेतरी आमची कुतरवड होते आहे मूर्तिकारांची, कारण मूर्तीचे मूर्तीला वापरण्यात येणारं जे मटेरियल आहे, रंग म्हणा किंवा आता जे नवीन रंग आलेले आहेत, त्या रंगांच्या किमती रोज अ, गगनाला भिडत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अ, ग्राहक आणि आम्ही मूर्तिकार यांचा जो समन्वय आहे तो साधताना आम्हाला फार तारेची क तारेवरची कसरत होते. तरी पण चतुर्थीला बाप्पाला हौस-मौज करताना आपल्या कोकणात तरी विशेषतः मला वाटतं लोकं फार सहकार्य करतात आणि खूप चांगल्या सहकार्याने या डिजिटल जमान्यातसुद्धा आम्ही टिकून आहोत. ते केवळ म लोकांची बाप्पावर असलेली श्रद्धा हेच त्याचं एक एकमेव कारण असू शकतं.
आज जग डिजिटलायझेशनकडे चाललेलं आहे. अशा वेळी ग्राहकांकडून अशी वेगळी काही मागणी होते का की आपला आपल्या या बाप्पाची जी मूर्ती आहे ती आपल्याला अशाच प्रकारे पाहिजे किंवा त्याच्या डेकोरेशनप्रमाणे अशी मूर्ती पाहिजे अशी?
नक्कीच, नक्कीच. कारण अ, पूर्वीच्या आणि आत्ताच्या कामामध्ये हाच अ, नेमका बदल झालेला आहे. कारण अ, लोकांच्या मागण्या आणि डिजिटलायझेशन तुम्ही म्हणालात ना, तसंच अ, ही अशीच मूर्ती हवी आहे, माझं डेकोरेशन अशा रंगाचं आहे, मग मग त्याचा पितांबर ह्या रंगाचं असावं, असं आम्हाला अनेक लोकांच्या रिक्वायरमेंट पूर्ण कराव्या लागतात. आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, तरी पण शेवटी हे काम एक मॅन्युअली आहे, माणसां माणूस करतो आहे, त्याच्यामुळे फार तर आम्ही लोकांचं समाधान करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण डिजिटलचा या ह्याच्यावरती व्यवसायावरती तसा परिणाम झालाच, कारण मुंबईला असलेले मॉडेल आज पाचशे किलोमीटर आपल्यापासून दूर आहे, पण ग्राहकाची मागणी असते की हे मला मॉडेल हवं आहे. मग ते क देताना फार मोठी कसरत करावी लागते, का किंबहुना कधी कधी आम्ही ते देऊ शकत नाही आहोत. तर याचा कुठेतरी ताळमेळ घालावा लागतो आम्हाला.
त्याचप्रमाणे तुमच्या शाळेत बघितलं तर मंदार गणेश मूर्ती केंद्र हे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे यामध्ये विशेष नावाजलेलं दिसतं.
हो.
हजारो मूर्ती आम्ही आज इथे पाहतोय की बनतायत आणि वर्षाचे बाराही महिने ही शाळा चालते असं आपण पाहतो. अनेक लोकांना आपण रोजगारसुद्धा यानिमित्त उपलब्ध करून देत आहात. अशा वेळी आज जर पाहिलं तर नवीनातली नवीन मूर्ती असेल, उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर एक रामलल्लाची मूर्ती सुबकपणे या ठिकाणी दिसते आणि अनेक मोठ्या मूर्त्या पण दिसत आहेत.
बरोबर.
तसंच तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलेल्या काही मूर्त्या आहेत त्या पण दिसत आहेत. तर अशा वेळी स्वतःच्या हाताने बनवलेली मूर्ती जी पूर्णतः चिकण मातीची असते, तर अशी मूर्ती बनवताना आपल्याला कोणती आव्हानांना सामोरं जावं लागतं?
नाही, आव्हानं म्हणत असाल तर खरं तर निर्मितीचा आनंद जो आहे तो प्रत्येक मूर्तिकाराने घेतला पाहिजे. आणि मला वाटतं मी भाग्यवान आहे, कारण आम्ही केवळ मूर्ती आयात करत नाही, तर आम्ही मूर्त्या इथे घडवतो. त्यामुळे मूर्ती घडवताना आव्हान ते आहेच, पण शेवटी परमेश्वराची गॉड गिफ्टही आहे. सहज मूर्त्या आकाराला घेतात, पण त्याचबरोबर श्रद्धा, एकनिष्ठता आमची आणि आमचे पेशन्स म्हणजे बसण्याचे. आज तुम्ही बघत असाल तर आजच्या जमान्यामध्ये तसं पाच पाच सहा सहा तास बसण्याची कॅपॅसिटी आज माणसाकडे नाही आहे, तरीसुद्धा एकाग्रता करून त्या ठिकाणी बसावं लागतं आणि ती मूर्ती घडवतो आम्ही. पण मला याच मुद्द्यावरती आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आपल्या मंदार चित्रशाळेचं नाव घेतलं जातं किंवा हजारो मूर्त्या बनतात, पण जिल्ह्यातल्या इतर मूर्तिकारांनी सुद्धा मूर्ती घडवण्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, कारण हल्ली आयातीचं जे वाढलेलं कष्ट आहे हे आव्हान पुढे मूर्तिकारांना जड जाऊ शकतं जिल्ह्यातल्या.
प्रमाण वाढलेलं आहे.
त्यामुळे जिल्ह्यातल्या मूर्तिकारांनी याचा विचार केला पाहिजे की इथून निर्यात करण्याचा प्रयत्न करा, आयातीवरती अवलंबून न राहता इथे निर्माण करण्याचा प्रयत्न करायला हवा असं मला वाटतं.
आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आपण गेली अनेक वर्ष म्हणतोय की आपल्याला म्हणजे ही जी कला आहे याला लोकाश्रय आहे पण राजाश्रय नाही. आणि इतर अनेक जे कारागीर आहेत त्यांची एक संघटना असते कुठेतरी किंवा त्या दृष्टीने ते उठाव करतात की आपल्याला हे हक्क आहेत किंवा सरकारकडनं ह्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत.
हो. हो.
मग आज मूर्तिकारांची अशी एखादी संघटना आहे का जिल्ह्यात की ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचे प्रश्न असतील ते शासनापर्यंत मांडू शकता?
याचं उत्तर थोडंसं संमिश्र आहे, कारण संघटना बऱ्याच झाल्या. संघटना कागदावर होतात आणि नंतर त्यांचं काम दिसत नाही आणि कुठेतरी त्या संघटनांचा सुद्धा उद्दिष्ट जे आहे ते कुठेतरी फसतं आहे असं मला वाटतं आहे. आणि अशा पद्धतीची ठोस मूर्तिकारांच्या भल्यासाठी शासन दरबारी भूमिका मांडणारी संघटना तरी अद्याप तरी तशी अस्तित्वात दिसत नाही आहे.
आणि काही शासनाच्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ तुम्ही जी गणपती बनवण्यासाठी माती वापरताय तर ते माती मळण्याचं यंत्र असेल किंवा इतर काही योजना, ते शासनापर्यंत ते शासनापर्यंत शासनापासून खरोखर तुमच्यापर्यंत पोहोचतायत का?
नाही, अद्याप अजून तरी तसा मूर्तिकारांपर्यंत, तळागाळातील मूर्तिकारांपर्यंत ह्या योजना पोचत नाहीत. आणि दुसरी गोष्ट काय मी सांगतो की माणसाचं आज यंत्र दिलं म्हणून मूर्ती घडेल असाही विषय नाही आहे, कारण त्याला जो बॅकिंग लागतं, आर्थिक सहाय्य म्हणा किंवा आता आपण लोकाश्रयाचा विषय केला तर लोकाश्रयावरतीच ही कला अवलंबून आहे, शासन दरबारी याचं तसं काही नाही आहे. पण यंत्र दिली म्हणजे मूर्ती घडले असंही नाही आहे किंवा आर्थिक सहाय्य केलं असं नाही, पण जो कलाकाराच्या पाठीवरती जे बॅकिंग पाहिजे पाठीशी शासनाचं, ते अद्याप तसं मनासारखं मिळत नसल्यामुळेच कुठेतरी उपेक्षित आहेत मूर्तिकार. आणि सातत्याने आपण बाहेरून मूर्त्या आणतोय, पण मूर्तिकाराची जी मूळ व्यथा आहे की मूर्तिकाराचं जे लॉस आहे, मूर्तिकाराला जो काही फायदा आहे, हा जर तुम्ही बघितला तर मला वाटत नाही की मूर्तिकार फार फायद्यामध्ये असतील. कारण मनुष्यबळ म्हणा किंवा इतर लागणाऱ्या गोष्टी ह्या सगळ्या आज बाजारभावाने त्याला विकत घ्यावे लागतात आणि मूर्तीचा भाव मात्र जर त्याने काही किमतीमध्ये वाढ केली तर लगेच ग्राहक त्याची तक्रार करणार की नाही, मूर्तीचे पैसे वाढवायचे नसतात किंवा त्याचे त्याचा भाव द्यायचा नसतो. पण आम्ही शेवटी मूर्तीचे भाव आम्ही करणारे कोण? आम्ही मागतोय ती मजुरी किंवा त्याच्यावरती होणारा खर्च, कारण बाप्पाची किंमत तर आपण मूर्तिकार नाही करू शकत. पण ह्याचा ताळमेळ घालताना नक्कीच मूर्तिकाराला त्रास होतोय, मूर्तिकार अडचणीमध्ये आहे. कारण माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला, साधारण नऊशे सहाशे रुपयाने सुद्धा एखादं वीस लिटर वीस लिटरचं बकेट मीच वापरलेलं आहे आणि आज तेच बकेट जवळपास पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत गेलेले आहे. दोनशे रुपयाचा फरक चार पाच वर्षातच आज त्याची सहाशे सातशे रुपये बॉटलची किंमत झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मूर्तिकाराला फार मोठ्या आर्थिक तडजोडीला सामोरं जावं लागतं.
बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी किंवा ही सगळी आव्हानं पेलून तुम्ही आज ही मूर्ती बनवताय.
नक्कीच, नक्कीच.
खरोखर आपली सुद्धा लोकांनी किंवा जे आपण शासन म्हणतो या शासनाने सुद्धा कदर करणं आज गरजेचं आहे.
बरोबर.
अशा वेळी शासन आणि लोक यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, शासनाला संदेश द्यावा म्हणजे एकच आहे की ही जी सेवा आहे, ही सेवा मूर्तिकार करतो. आज गावोगावी मूर्तिकार सेवा करतो. जोपर्यंत त्याच्या हात चालतील तोपर्यंत तो सेवा करेल, पण त्याच्या हात थकल्यानंतर त्याला जो आधार हवा आहे तो तरी शासनाने व्यवस्थित द्यावा, अशी माझी शासनाकडनं अपेक्षा आहे. आणि लोकांकडून म्हणाल तर चांगल्या पद्धतीने श्रद्धेने मनोभावे लोकं करतात, आपापल्या परिस्थितीनुसार करतात लोकं. आपणही क्वालिटी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केवळ लोकच असं म्हणून नाही चालत की आपणसुद्धा त्यांच्या मागण्या पुरवण्यात कुठेतरी यशस्वी झालं पाहिजे. तो ताळमेळ बसेल. पण महत्त्वाचा मुद्दा शासनाकडून आहे की तो आफ्टर सिक्स्टी म्हणा किंवा एक पन्नास वर्षानंतर, कारण हा मूर्तिकार कुठे जॉबला जाऊ शकत नाही, कुठे तो कामाला जाऊ शकत नाही, कारण त्याला एक अलिखित जबाबदारी आहे की माझ्या शंभर मूर्त्या आहेत त्या मला केल्या पाहिजेत पावसाळ्यात. मग तो कुठे काम पकडत नाही, तो कुठे जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तो सेवा करतोय. मग त्याच्या कुठेतरी दखल घेऊन त्याच्या पुढच्या जीवनात म्हणजे वृद्धापकाळात मूर्तिकाराला निश्चितपणे शासनाने आधार दिला पाहिजे, कारण हीच महत्त्वाची मागणी आहे. कारण शेवटी हात चाले तोवरच सगळं चालणार आहे. हात ज्यावेळी थांबणार आहेत त्यावेळी मूर्तिकाराची अवस्था कठीण होणार आहे. त्यासाठी शासनाने लक्ष द्यावं ही विनंती आहे.
निश्चित याही संदर्भात आम्ही आवाज उठवू. आपला अमूल्य वेळ आपण डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजसाठी दिलात त्याबद्दल खरोखरच आपले धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.